आज आणखी एक नवीन घटक घेऊन आपण आलेलो आहे, जो की तुमच्यासाठी महत्वाचा आहे. भारतीय शिक्षण व्यवस्था स्वातंत्र्याच्या नंतरची, 1947 नंतर भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये कसे बदल होत गेले हे बघणं मला वाटतं फार महत्वाचं आहे. महाटीईटीच्या या सिलेबसमध्ये जे अध्यापनशास्त्र आहे त्याच्यामध्ये abhyas katta ऍप्लिकेशन आहे, लाईव्ह सेशन आपण घेतोय महाटीईटीच्या या स्वतंत्र बॅचमध्ये. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीचा सिलेबस आपण या ठिकाणी कव्हर करतोय. वेगवेगळे फोल्डर तुम्हाला बनवलेले आहेत. आपल्याला काय बघायचं आजच्या लेक्चरमध्ये ते लक्षात घ्या. थोडेसे जुने पेपर जर बघितले ना तुम्ही तर तुम्हाला एवढ्या याच्यातच कळेल की यस याच्यातलं किती खूप सारं यापूर्वीच्या पेपर्सला आलेलं आहे. म्हणजे विद्यापीठ शिक्षण आयोग विचारला गेलाय 48-49चा, माध्यमिक शिक्षण आयोग 52-53चा, भारतीय शिक्षण आयोग 63-66चा. तुम्हाला कोठारी आयोग आठवला असेल ना तर मग ते इथेच आहे. पुढे शैक्षणिक धोरण तुम्हाला माहित असली पाहिजे, 86चं राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005चा, महाराष्ट्र राज्याचा 2010चा आराखडा आणि सगळ्यात महत्वाचा 2009चा तो RTE, right to education act ज्याला म्हणतोय आपण ना. RTI वेगळा, हा RTE वेगळा आहे आणि हा RTE आम्हाला माहित असला पाहिजे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा पटकन. चला, सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट जॉईन व्हायचंय, लेक्चरला शेअर करायचंय आपल्या मित्रांपर्यंत. मुद्दे थोडक्यात समजून घेणार आहे आपण, आपल्याला पाल्ला लावायचंच नाहीये. तुम्ही सगळे भावी शिक्षक आहात, सगळे हुशार आहात, पण आम्हाला 100 मार्क्स मिळवायचे एका एका पेपरमध्ये. 90+ <clears throat> आम्हाला घ्यायचे, 100च्या पुढे गेले तर बेस्टच आहे. ओके, आवाज येतोय का मला एकदा सांगा पटकन. मला कमेंट दिसतायत, सविताताई यांची कमेंट आलेली आहे, इतर जण सुद्धा कमेंट करतील पटपट, म्हणजे आपल्याला सुरुवात करता येईल. बघा थोडंसं लेट घेतोय लेक्चर 10 वाजताचं, पण आपल्याला मला सिलेबसमधलं काहीच सोडायचं नाही, मी सगळं कव्हर करणार आहे. ओके, परफेक्टच झालं पाहिजे, थोडं लेट पण थेट. 15 ऑगस्ट 1947 तारीख आमच्या इतिहासात नोंद आहे. 26 जानेवारी 1950ला संविधानाचा आम्ही स्वीकार केलेला आहे आणि आमचं गणराज्य बनलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं 1976ला एक घटना घडली, त्यामध्ये आम्ही संविधानाची दुरुस्ती केली आणि शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये आणला. म्हणजे काय झालं, केंद्र आणि राज्य दोघांची जबाबदारी करून टाकली आम्ही शिक्षण. बरं, मग आधी कोणाची जबाबदारी होती, किती जण सांगतील मला सांगा बरं. म्हणजे आता जर तुम्हाला विचारलं शिक्षण हा कशामध्ये विषय आहे, केंद्र सूची, राज्य सूची की समवर्ती सूची, तर सध्या समवर्ती सूचीमध्ये आहे. कधीपासून? 1976 पासून. नंतर मग अनेक शिक्षण आयोग आले, धोरणं आले, मोफत शिक्षण आलं, सगळं सगळं आलं. त्याच्यातला पहिला 48-49चा हा विद्यापीठ शिक्षण आयोग. पण हा आयोग का आणला याची पार्श्वभूमी तुम्हाला माहित आहे का? बघा बरं, आम्हाला माहिती आहे स्वातंत्र्यपूर्वी आमच्या देशामध्ये विद्यापीठ होती, महाविद्यालय होती, पण त्याच्यातला जो भारतीय समाजरचनेला पोषक असा जो सिलेबस आपण म्हणतो तो सहसा शिकवला जात नव्हता. फक्त परीक्षा घेतल्या जायच्या, पदव्या दिल्या जायच्या आणि पास केल्या जायचं. म्हणजे देशासमोर कोणती आव्हानं आहे की आमचे विद्यार्थी सोडवण्यास पात्र ठरतायत का, तिथे आमचं म्हणजे कुठेतरी शिक्षण अपरिपूर्ण होतं, असमर्थ होतं. आणि मग शिक्षणाच्या माध्यमातून नवीन समाज रचना, बघा बरं, नवीन समाज रचना, नवीन जीवन पद्धती, त्याच्या अनुषंगाने प्रगत मनुष्यबळ तयार करणं, याच्यासाठी आम्हाला शिक्षणाची पुनर्रचना करण्याची गरज जाणवली आणि त्याच्यातून हा शिक्षण आयोग आम्ही स्थापित केला. ओके, प्रथमेश जी काय म्हणताय सर, आता तुमचे लेक्चर करत होतो, मराठी व्याकरणचं नोटिफिकेशन पडलं, लाईव्ह लेक्चरची ओके जॉईन केलं. ओके चला, मराठी व्याकरणचं लेक्चर बघत होतात, हे भेटलं. चला, लाईव्ह जेव्हा होईल तेव्हा लाईव्ह बघत चला, जेव्हा लाईव्ह नसेल तेव्हा रेकॉर्डेड बघत चला. आता सगळ्यात महत्वाचं शिक्षणाची पुनर्रचना करायची होती. पहिला मुद्दा, एक एक की पॉइंट्स लक्षात ठेवत चला. आणि मग कोणाला नेमलं? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची अध्यक्षता या 4 नोव्हेंबर 1948 ला विद्यापीठ शिक्षण आयोग स्थापन झाला. अध्यक्ष कोण होते? कधी स्थापन झाला? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. आपण कालच भारतीय शैक्षणिक विचारवंत बघितले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बद्दल मी आज तुम्हाला काहीच सांगणार नाही, कारण काल स्पेशल घेतलंय आपण. ओके, आधीचे लेक्चर बघत चला. 4 नोव्हेंबर 1948 तारीख लक्षात ठेवायची. मग अध्यक्ष आहेत आणि सदस्य किती? तुम्हाला उद्या विचारलं तर 10 सदस्य होते. सचिव कोण होते? श्री निर्मल कुमार सिद्धांता हे या ठिकाणी सचिव होते. बरं, मग आता हे जे विद्यापीठ शिक्षण आयोग नेमला याचे उद्दिष्ट काय होते? नेमके या आयोगाला काय सांगितलं की तुम्ही काय करायचं, तुम्ही काय अहवाल द्यायचा, कार्यक्षेत्र ठरवून द्यावं लागतं ना. एखादी समिती नेमली, तिने काय करायचं तेवढंच करावं लागतं. मग यांना सांगितलं की विद्यापीठ शिक्षणाची व संशोधनाची ध्येय निश्चित करा. विद्यापीठ शिक्षण हा नावातच आहे विद्यापीठ. विद्यापीठ अभ्यासक्रमाचा जो प्रवेश आहे तो कसा होणार, त्याची पद्धत, त्याची पारदर्शकता टिकवण्यासाठी उपाययोजना सुचवा. त्या ठिकाणच्या शिक्षकांची अर्हता, सेवा शर्ती, वेतन, कार्यनिश्चिती हे सगळं तयार करा. बघा वेतनासहित चाललंय. त्या ठिकाणचे विद्यार्थी, विद्यार्थी कल्याण, वसतिगृह, शिस्त, विद्यार्थ्याच्या विकासाच्या संदर्भात योग्य तरतुदी त्या सुचवा. आणि मग विद्यापीठाच्या अंतर्गत जी महाविद्यालय आहेत त्या ठिकाणची अध्यापन पद्धती कशी असेल, त्या ठिकाणची परीक्षा कशा घेतल्या जातील उत्तम दर्जाच्या, ते आम्हाला सगळं सांगा, त्या संदर्भात शिफारशी करा. आणि मग विद्यापीठाने या आयोगाने अभ्यास केला आणि काही प्रमुख शिफारशी केल्या. मग कोणत्या शिफारशी केल्या? तर यांनी सांगितलं की उच्च शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी पदवी परीक्षा आणि मूल्यमापन यामध्ये अखिल भारतीय स्तरावर एक समानता असावी. सगळ्यात महत्वाचं, संपूर्ण ऑल इंडिया लेवलला समान लेव्हलचं काहीतरी असलं पाहिजे. ओके, पदवी परीक्षेमध्ये संशोधनाला चालना मिळाली पाहिजे म्हणून संशोधकांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. बघा शिफारशी नीट लक्षात ठेवा.
आता विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये पुरेशी साधन सामग्री असली पाहिजे, पुरेसे कर्मचारी असली पाहिजे, तशी महाविद्यालये स्थापन करा विद्यापीठाच्या अंतर्गत. त्याच्यानंतर महाविद्यालयामध्ये पदवीपर्यंत उपस्थिती आवश्यक करा, हाजेरी. विद्यापीठ शिक्षकांचे अधिव्याख्याता, प्रपाठक, प्राध्यापक असे 3 वर्ग करा. म्हणजे शिक्षक म्हणजे असा आहे, एकदा शिक्षक म्हटलं की शिक्षक असा नाही, त्या शिक्षकांमध्ये सुद्धा वेगवेगळे स्तर बनवा. एक असणार अधिव्याख्याता, दुसरा असणार प्रपाठक, तिसरा असणार प्राध्यापक. त्यांचं सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष असावं, प्राध्यापकांना मात्र ते 64 पर्यंत असावं. म्हणजे इथपर्यंत इतक्या डिटेलमध्ये यांनी शिफारशी केल्या की सेवानिवृत्तीचं वय किती. बघा बरं, प्रथमेशजी म्हणतायत खूप भारी शिकवता सर तुम्ही, धन्यवाद प्रथमेशजी. त्याच्यानंतर विद्यापीठामध्ये विद्यार्थी कल्याण सल्लागार मंडळाची स्थापना करावी, उत्तम वसतिगृह त्या ठिकाणी असावेत, परीक्षा पद्धतीतील उणीवा दूर करण्यासाठी पूर्ण वेळ परीक्षा मंडळ असावं. बघा या फार बेसिक सुधारणा आहे बरं, आणि याच्यातल्या खूप साऱ्या शिफारसी पुढे स्वीकारल्या गेल्या, त्या आजही अंमलात आहेत. पुढे काय म्हटले की परीक्षेच्या माध्यमातून मूल्यमापन व्हावं. या ज्या वार्षिक परीक्षा आहे का विद्यापीठाच्या, लेखी परीक्षा तर असावीच, त्यासोबत मौखिक परीक्षा असावी, इंटरव्ह्यू असावेत, मूल्यमापन बहिस्थ परीक्षकांनी करावे, म्हणजे त्याच कॉलेजचे शिक्षक नको, बाहेरचे असावेत. ग्रंथालय असावं, ग्रंथालयातले कर्मचारी प्रशिक्षित असावेत. हे सगळं यांनी सुचवलं. विद्यापीठ शिक्षण आयोगाच्या या तरतुदी होत्या, शिफारशी होत्या, माहित असलं पाहिजे. आता पुढे आला मग माध्यमिक शिक्षण आयोग. हे विद्यापीठ म्हणजे जास्त वरचं झाला, थोडा त्याचा खालचा स्तर जो होता ना, म्हणजे विद्यापीठ म्हणजे काय, पदवी 12वी नंतरचा विषय, बरोबर, थोडक्यात आजच्या आपल्या भाषेत. पण मग 11वी 12वी जे आहे, माध्यमिक शिक्षण जे आहे, त्यासाठी 1952-53 मध्ये आयोग नेमला. तेव्हाची तो म्हणजे साचा वेगळा होता थोडा, पण आता जो चालू आहे तो साचा मी सांगतोय. भारताची परिस्थिती बदलत होती, शिक्षणाचा आणि त्याचा काही ताळमेळ बसत नव्हता. मग माध्यमिक शिक्षण जे आहे ते सामाजिक, राजकीय आणि राष्ट्रीय घडामोडीला अनभिज्ञ नसावं, ते होतं. उच्च शिक्षणामध्ये सुधारणा झाली पाहिजे म्हणून माध्यमिक शिक्षणामध्ये बदल झाला पाहिजे. 48ला केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळाची बैठक झाली आणि मग एक आयोग माध्यमिक शिक्षणासंदर्भात स्थापन करावा असं ठरवण्यात आलं. आणि मग डॉक्टर ताराचंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीने 1949 ला आपला अहवाल केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळासमोर मांडला आणि मग 23 सप्टेंबर 1952 ला एक आयोग स्थापन करण्यात आला. कधी? 23 सप्टेंबर 1952 ला. त्या आयोगाचे अध्यक्ष होते मद्रास विद्यापीठाचे कुलगुरू doctor A Lakshmanaswami Mudaliar, A L Mudaliar. याला मुदलियार आयोग असंही म्हणतात. माध्यमिक शिक्षणाचा हा मुदलियार आयोग 52 मध्ये स्थापन झाला. यामध्ये 10 सदस्य होते. बघा, पहिल्या आयोगामध्ये सुद्धा 10 सदस्य, इथे सुद्धा 10 सदस्य. सदस्य सचिव AN Basu आहेत, सहाय्यक सचिव हे चारी आहेत. सचिव नाही लक्षात ठेवले तरी चालतील.
बरं, मग यांना काय सांगितलं की तुम्ही काय कशावर काम करा? यांना सांगितलं की तुम्ही माध्यमिक शिक्षण हे सर्वव्यापी असलं पाहिजे, म्हणजे सर्वच दृष्टिकोनातून त्याचा विचार करा. त्याच्यामध्ये पुनर्रचना सुधारणा सुचवा, माध्यमिक शिक्षणाचे उद्दिष्ट, व्यवस्थापन, विषय ज्ञान यावर चर्चा करा, आम्हाला द्या शिफारशी. आणि त्याचा संबंध प्राथमिक आणि उच्च माध्यमिक या दोघांचा हा दुवा आहे माध्यमिक, तो कसा जोडायचा ती सांगा आम्हाला. आणि संपूर्ण देशासाठी समान माध्यमिक शिक्षण प्रणाली आम्हाला सुचवा, त्या दृष्टिकोनातून शिफारशी करा असं यांना सांगितलं. आणि मग यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांना बहुउद्देशीय शाळांची स्थापना करा. ज्या विद्यार्थ्याला जे आवडतं ना तसं त्याला शिक्षण भेटलं पाहिजे. बघा, अत्यंत महत्वाचं आहे. ओके, सारिकाताई म्हणतायत मराठी व्याकरण खूप छान शिकवता, दररोज लाईव्ह येत जा. ओके ओके, <clears throat> विद्यार्थ्यांना सांगतायत दररोज. ओके, यस, घेतोय मराठी घेतोय, इंग्लिश घेतोय, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता घेतोय, काही ऍप्लिकेशनवर घेतोय, काही युट्यूबला घेतोय लाईव्ह. ओके, कंटिन्यू बघत राहा. शासनाने सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये प्रशिक्षित मार्गदर्शक अधिकारी आणि व्यवसाय मार्गदर्शकांची सेवा. बघा, इथे प्रशिक्षित अधिकारी असले पाहिजेत, मार्गदर्शक असले पाहिजेत. सार्वजनिक शाळा, वसतिगृहयुक्त शाळा त्या असाव्यात. हे ज्या आपण प्रत्येक गावामध्ये शाळा बघतात ना तुम्ही सार्वजनिक, म्हणजे कॉलेजेस किंवा माध्यमिक शाळा ज्या आहेत 8वी 9वी 10वीच्या, त्यांची शिफारस यांनी केली. श्रम प्रतिष्ठा वाढवणारा अभ्यासक्रम आणा म्हटले, तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रम त्यासाठी प्रोत्साहन द्या अशी शिफारस केली. त्याच्यानंतर मूल्यमापनासाठी परीक्षा पद्धत आणावी, शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा किंवा राज्याची प्रादेशिक भाषा असावी त्या माध्यमिक स्तरावरचं, आणि अध्यापन कृतीयुक्त असलं पाहिजे, प्रायोगिक असलं पाहिजे. तुम्हाला उद्या विचारलं जाईल, माध्यमिक शिक्षण आयोगाने, मुदलियार आयोगाने खालीलपैकी कोणत्या शिफारशी केल्या, कोणत्या शिफारशी केल्या नाही, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढचा आला भारतीय शिक्षण आयोग. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या शिक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण होते, कोणता शिक्षण आयोग कधी आला, टीईटीच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून बोलतोय मी. <clears throat> आता हा जो भारतीय शिक्षण आयोग आहे, देशाच्या पातळीवर विविध स्तर होते, त्याचा एकत्रित विचार झाला पाहिजे म्हणून 14 जुलै 1964 ला डॉक्टर दौलत सिंग कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली हा भारतीय आणि हा कोठारी आयोग फारच महत्वाचा आहे. तुम्ही आम्ही जे म्हणजे आतापर्यंत शिकलो ना सगळे, आपण या कोठारी आयोगाच्या शिक्षण रचनेनुसार शिकलोय. म्हणजे पहिली ते चौथी, मग पाचवी ते दहावी, दहावी ते बारावी, हे सगळं जी सिस्टीम आणली ना, तो आकृतीबंध तो कोठारी आयोगाने आणलेला आहे, हे लक्षात ठेवा.
मीराजी, हे अध्यापन शास्त्र हे पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही ठिकाणी याचा फायदा होणार आहे. ओके, दोन्ही ठिकाणी फायदा होईल अध्यापन शास्त्राचा. पुढे जातोय मी, कारण की टीईटीचा हे एक बेसिक आहे, बेसिक एक परिसर अभ्यासामध्ये याचे काही प्रश्न येतात. पेपर 2 ला याचा जास्त फायदा आहे, पण पेपर 1 ला सुद्धा याच्यातले काही प्रश्न येतील. आता अध्यक्ष कोठारी आहेत, 17 सदस्य आहेत. JP Naik हे आयोगाचे सदस्य सचिव आहे आणि JP Naik आमच्याकडचे महाराष्ट्रातले एक शिक्षण तज्ञ म्हणून आम्ही त्यांना ओळखतो, JP नाईकांना, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी इथे दिलंय बघा, स्तुती केली की आयोगाच्या अहवालाचा जो मसुदा होता तो श्री JP Naik यांनी अतिशय समर्पक आणि प्रभावी शब्दामध्ये तयार केला होता. पहिलं वाक्य काय होतं माहिती का? भारताचं भवितव्य येथील वर्ग खोल्यांमधून घडवलं जात आहे. The destiny of India is now being shaped in her classrooms. हे पहिलं वाक्य या अहवालाचं. तुम्हाला उद्या प्रश्न येऊ शकतो. या अहवालातलं पहिलं वाक्य कोणी JP नाईकांनी लिहिलेलं आहे, ते भारताचं भवितव्य वर्ग खोल्यांमधून घडवले जाते. किती मस्त वाक्य. या अहवालाची सुरुवात आहे तिथून <clears throat> Kothari आयोगाच्या. उद्दिष्ट काय होती? पुनर्रचना. पहिला मुद्दा की बाबा बदल करा, शाळेत प्रवेश कधी कसे झाले पाहिजे, मूल्यमापन कसं केलं पाहिजे, स्थानिक समाजाचा किती सहभाग असावा, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तकं यावर मार्गदर्शन करा, वर्ग अध्यापन आणि अध्यापन पद्धती संदर्भात दिशानिर्देश द्या, धार्मिक आणि नैतिक शिक्षणासंदर्भात शिफारशी करा, कार्यानुभव, समाजसेवा यांचं हे कसं असावं, अभ्यासक्रम उपक्रम कसे असावेत, अभ्यासपूरक हे सांगितलं. आणि मग आयोगाने काही शिफारशी केल्या, आमूलाग्र बदल घडवणाऱ्या भारतीय शिक्षण व्यवस्थेमधल्या या शिफारशी होत्या. ओके सर, तुमचे लेक्चर बघून अभ्यासाचा उत्साह वाढतो, वाढलाच पाहिजे. बघा, भारतीय शिक्षण आयोगाच्या प्रमुख शिफारशी कोणत्या? पहिलं यांनी सांगितलं की पूर्व प्राथमिक स्तर, त्या अभ्यासक्रमामध्ये खेळ असले पाहिजे, शैक्षणिक संस्कार असले पाहिजे आणि क्रियात्मक उपक्रम असले पाहिजे. पूर्व प्राथमिक मध्ये प्राथमिक शाळेमधले पाठ्यपुस्तक आणि शालेय साहित्य मोफत द्यावं, फार महत्वाची शिफारस. चांगली पाठ्यपुस्तकं तयार करण्यासाठी स्वायत्त यंत्रणा असावी, तोंडी परीक्षा, आंतरिक मूल्यमापन असावं उच्च प्राथमिक स्तरावर, म्हणजे लेखी तर लागेलच पण तोंडी परीक्षा घ्या. व्यावसायिक शिक्षण असावं, हे फार महत्वाचं आहे, हे सक्तीचं असावं. गणित आणि विज्ञान हे सक्तीचं, हे दोन्ही विषय असलेच पाहिजे. समाजसेवा, कार्यानुभव, कला हे विषय आणा असं यांनी सांगितलं. त्याच्यानंतर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना मातृभाषा, राष्ट्रभाषा आणि इंग्रजी 3 भाषा असल्याच पाहिजे, म्हणजे हिंदी आणि इंग्रजी असावीच आणि तुमची जी मातृभाषा असेल ती. पुढे मूल्यमापनासाठी राज्य परीक्षा मंडळाने बाह्य परीक्षांचं मूल्यमापन करून प्रमाणपत्र द्यावीत. बघा बरं का, राज्य परीक्षा मंडळ यांनी या ठिकाणी मूल्यमापन करावं अशी शिफारस होती. विद्यापीठामध्ये इंग्रजी माध्यम असलं पाहिजे माध्यमिक स्तरावर.
विद्यापीठामधील अभ्यासक्रमामधून पारंपरिक पाठांतराऐवजी मौलिक विचार आणि मननाला म्हणजे हे द्यावं. जुन्या काळात जे पाठांतर होतं ना ते बंद करा असं यांनी सांगितलं. शास्त्रांना, सामाजिक शास्त्रांना महत्व द्या. पदव्युत्तर अभ्यासक्रमात व्यवहार ज्ञान भेटावं, कृतीवर भर द्यावा. धार्मिक शिक्षण हे ऐच्छिक असावं, तुम्हाला वाटलं तर घ्या, नाही वाटत नका घेऊ. अभ्यासपूरक उपक्रम या ठिकाणी असले पाहिजे. मग बालवीर असेल, वीरबाला असेल, राष्ट्रीय छात्रसेना असेल, हे सगळे जे आलं ना NCC वगैरे, स्काउट गाईड, यांचंच या ठिकाणी ही कृपा आहे. हा कोठारी आयोग फार महत्वाचा होता. मग या आयोगांच्या याच्यातून हे जे आयोग आले, या आयोगांनी ज्या शिफारशी केल्या याच्यातून मग सरकारने धोरणं आखायला सुरुवात केली. दोघांचा संबंध कसा आहे तो लक्षात घ्या बरं. आयोग शिफारशी करते पण ते सरकारने ते शिफारशी स्वीकारल्या की नाही ते महत्वाचं आहे ना. आणि मग त्या शिफारशी स्वीकारल्या, त्याच्यातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं 1986चा. आपण बघितलं 1966चा हा कोठारी आयोग, ज्याला आम्ही भारतीय शिक्षण आयोग म्हटलो. या आयोगाने म्हणजे पूर्व प्राथमिक स्तरापासून ते उच्च शिक्षणापर्यंत अनेक शिफारशी केल्या. त्या अत्यंत उपयुक्त अशा शिफारशी होत्या. ओके, पण आपण बघतो भारतामधली संघराज्य शासन प्रणाली, प्रादेशिक विविधता, प्रेरणेचा अभाव, संकुचित विचारधारा यासारख्या विविध कारणांमुळे या शिफारशी अंमलात येऊ शकत नव्हत्या. जग बदलत होतं, तांत्रिक प्रगती होत होती, सगळं, पण शिफारशी मागं पडत होत्या. आणि मग हे सगळं याला कुठेतरी अंमलात आणलं पाहिजे म्हणून तेव्हाचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी 5 जानेवारी 1985 रोजी काय केलं बघा बरं का. राजीव गांधी या ठिकाणी महत्वाचे आहे. त्यांनी एक भाषण केलं देशाला उद्देशून की यस, मी नवीन शैक्षणिक धोरण आणेल, मी शिक्षणाची सगळं बदलवून टाकणार. मी फार महत्वपूर्ण व्यक्तिमत्व होतं, त्यांनी वचन दिलं. आणि मग 20 ऑगस्ट 1985 ला शैक्षणिक आव्हान एक धोरणात्मक यथार्थ दर्शन असा शीर्षक असलेला अहवाल प्रसिद्ध झाला. आणि याच्यातूनच मग हे शैक्षणिक धोरण सुरू झालं 86चं. आणि शिक्षण ही आजची आणि उद्याची एकमेवाद्वितीय अशी गुंतवणूक आहे असं या ठिकाणचं याचं तत्व होतं, माहित असलं पाहिजे. 86चं धोरण काय म्हणतंय? शिक्षणाला आज आणि उद्याची गुंतवणूक म्हणतंय, हे आम्हाला माहिती आहे का? महत्वाचं आहे. आता इथे काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आम्हाला. बघा, 20 ऑगस्ट 1985चा हा अहवाल आहे, शैक्षणिक आव्हान एक धोरणात्मक यथार्थ दर्शन, याचे 4 भाग आहे. उद्या परीक्षेला प्रश्न येऊही शकतो. 4 भागामध्ये काय म्हटलंय? पहिलं शिक्षण, समाज आणि विकास, दुसरं शैक्षणिक विकासाचं विहंगमावलोकन, तिसरं समीक्षणात्मक मूल्यमापन आणि चौथं शैक्षणिक पुनर्रचना, असे 4 भाग या ठिकाणी होते. बरं, मग याचं उद्दिष्ट काय होतं? हे धोरण आणलं बाबा, याच्यातून आम्हाला काय साध्य करायचं होतं? शारीरिक, मानसिक, बौद्धिक सौंदर्य दृष्टीतून व्यक्तिमत्व विकास सगळ्यात महत्वाचं होतं. व्यक्तिमत्वाचा विकास साधायचा होता विद्यार्थ्यांच्या. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि लोकशाही वृत्ती वाढवायची होती.
आत्मविश्वास वाढवायचा होता. त्यांना भौतिक, सामाजिक, तांत्रिक, सांस्कृतिक, आर्थिक परिस्थितीची जाणीव करून द्यायची होती. सर्व धर्म समभाव, सामाजिक न्याय ही तत्वे अंगी बाणवायची होती. श्रम प्रतिष्ठा त्यांच्यामध्ये आणायची होती. राष्ट्रीयत्व, राष्ट्राचा सन्मान ते आणायचं होतं. आंतरराष्ट्रीय सामंजस्यासाठी त्यांची मनोधारणा तयार करायची होती आणि नैतिक नीतिमत्ता त्यांच्यामध्ये आणायची होती. हे टार्गेट होते या ठिकाणी. मग काय केलं आम्ही? या धोरणाची वैशिष्ट्य काय? तुम्हाला वैशिष्ट्य फार महत्वाचे. काय होतं हे धोरण? वैशिष्ट्य म्हणजे काय? हे धोरण काय होतं मित्रांनो? या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, एक समान आकृतीबंध यांनी तयार केला. समान 10 2 3 म्हणजे 10वी पर्यंत, नंतर 11वी 12वी आणि नंतर पदवी 3 वर्ष. हा आकृतीबंध आहे. तुम्ही आम्ही याच्यातच शिकलो, बरोबर? मग 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण असावं, इथून सुरुवात ही. पुढे खडूफळा मोहीम आणली या ठिकाणी, ही फार गाजली त्या काळात. शाळेमध्ये किमान भौतिक साहित्य असलं पाहिजे. ग्रामीण भागासाठी मग ते नवोदय विद्यालयाची योजना इथूनच आली. उद्या येईल तुम्हाला प्रश्न. मुक्त विद्यापीठाची संकल्पना इथूनच आली. ही फार महत्वाची बदल आहे. लेखन, वाचन सवयींना प्रोत्साहन द्यायचंय म्हणून कमी किमतीमध्ये पुस्तकं आणले. शिक्षक प्रशिक्षण संस्था, त्या डाएट जे म्हणतो ना आम्ही, त्या डाएट इथून आल्या. दिव्यांगांसाठीच या ठिकाणी ती संधी इथून सुरू झाली. वसतिगृह, आश्रमशाळा इथूनच आलंय. 86चं हे धोरण बोलतोय मी. महिलांना या ठिकाणी संधी असेल, शारीरिक शिक्षण, कार्यानुभव, मूल्य शिक्षण हे सगळे घटक या ठिकाणी ऍड केले. आमची शिक्षण व्यवस्था पूर्ण बदलण्याचं काम या शैक्षणिक धोरणाने केलं आणि 10 गाभा घटक या ठिकाणी ऍड केले की हे 10 घटक आमच्या शिक्षणाचा गाभा असणार. आमच्या शिक्षणामध्ये स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे, आम्हाला संविधान शिकवायचं आहे, राष्ट्रीय अस्मिता जोपासायची आहे, सामायिक सांस्कृतिक वारसा द्यायचा आहे, समानतावाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही रुजवायची आहे, स्त्री पुरुष समानता, पर्यावरण संरक्षण, सामाजिक अडसराचं निर्मूलन, छोटं कुटुंब आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आम्हाला विद्यार्थ्यांमध्ये बिंबवायचा आहे. ते या ठिकाणी होतं. आता झालं, आता आम्ही 21व्या शतकामध्ये आलो. हे 86 झालं. आता आम्ही 2005 मध्ये आलो. 2005 मध्ये आम्ही म्हटलं की आता आम्हाला आणखी बदल करायचा आहे. काय बदल? जीवनाभिमुख शिक्षण आम्हाला द्यायचं आहे, कृतीयुक्त शिक्षण द्यायचं आहे, बालकेंद्रित, ज्ञानरचनावादी, सर्वसमावेशक, यासाठी एक आराखडा आम्हाला तयार करायचा आहे. आणि त्यासाठी मग NCERT राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या समितीने 2004 मध्ये नवीन आराखडा मांडला की असा असा आता हा सिलेबस आम्हाला बदलवायचा आहे.
शाळेबाहेरच्या जगाशी आम्हाला जोडायचंय, भूकंपट्टी आम्हाला काढून टाकायची आहे, आम्हाला शिक्षण हे पाठ्यपुस्तकाच्या बाहेर न्यायचंय, सर्वांगीण विकास करायचा विद्यार्थ्यांचा, आम्हाला परीक्षा लवचिक करायची आहे. बघा, आम्ही परीक्षा वगैरे कमी केल्या 2005 नंतर. आधी परीक्षा म्हणजे सर्वस्व होतं आणि 5 मध्ये नवीन ध्येय आम्ही आणले. आम्हाला कृती आणि विचार स्वातंत्र्य असणारं शिक्षण द्यायचं. बघा, आम्हाला इतरांच्या भावना, स्वास्थ्य या प्रति संवेदना असणारं शिक्षण द्यायचं आहे. नव्या परिस्थितीला लवचिक आणि सजगपणे प्रतिसाद द्यायला विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे. लोकशाहीमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. आर्थिक प्रक्रिया, सामाजिक बदल यामध्ये विद्यार्थ्यांना योगदान देण्यासाठी आम्हाला परिपूर्ण बनवायचं आहे. मग याचं स्वरूप काय होतं नेमकं? 5चा जो हा नवीन आराखडा आला, नेमकं काय होतं याच्यामध्ये? तर यामध्ये होतं प्रकरण एक दृष्टिकोन होता, मार्गदर्शक तत्वे, गुणवत्ता, शिक्षणाचा सामाजिक संदर्भ, शिकणं आणि ज्ञान हा दुसरा घटक होता. तिसरा होता अभ्यासक्रमाची क्षेत्र होती, शालेय स्तर असेल वगैरे ते. त्याच्यानंतर शाळा आणि वर्गातलं वातावरण होतं, व्यवस्थात्मक सुधारणा यामध्ये होत्या. ओके, जे स्ट्रक्चरल बदल होते ते या ठिकाणी होते 2005च्या या स्ट्रक्चर आराखड्यामध्ये. आता आणखी 5 वर्षांनी काय झालं, 5चा आला, तो प्रसारित झाला. मग आम्ही पुढे 2010 मध्ये गेलो. मुंबईला एक बैठक झाली, पुन्हा आम्हाला त्या 5 मध्ये काही बदल करायचा म्हणून एक अभ्यासगट आम्ही नेमला आणि त्या अभ्यासगटाने नवीन महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम आराखडा 2010 तयार केला. काय होतं याच्यामध्ये? याच्यात सांगितलं गेलं की प्रत्येक मूल महत्वाचं आहे. मूल म्हणजे त्या मुलाला आम्हाला शाळेत आणायचंय, त्याला शाळेत रमवायचंय, त्याला टिकवायचंय आणि त्याला उत्तम शिक्षण, म्हणजे प्रत्येक मुलगा शाळेत आला पाहिजे. आम्हाला शाळेतली त्याची उपस्थिती वाढवायची आहे. आम्हाला फक्त त्याची बुद्धी विकसित नाही करायची, आम्हाला त्याला सामाजिक, भावनिक, क्रियात्मक विकास करायचा आहे त्याचा. आम्हाला त्याच्या आवडीचं, त्याचा आत्मविश्वास वाढवणारं, त्याचं जीवन समृद्ध करणारं असं वातावरण तयार करायचंय. गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचंय. आणि फक्त अभ्यासक्रम पूर्ण करणं हे आमचं उद्दिष्ट नाही, आम्हाला त्या विद्यार्थ्याला सक्षम बनवायचं आहे. बरोबर, म्हणजे तत्व तर लय भारी होती, प्रत्यक्षात किती आले हा विषय वेगळा आहे. आम्हाला विद्यार्थ्यांसोबत शिक्षकही महत्वाचे, पालक महत्वाचे, यांचं एकमेकांशी एक नातं तयार करायचं आहे. आम्हाला शिक्षणाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये गोडी तयार करायची, विश्वासार्हता वाढवायची, हे या ठिकाणचे टार्गेट होते. वैशिष्ट्ये म्हणाल तर पहिल्यांदा असा सलग अभ्यासक्रम आराखडा तयार झाला होता, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकसाठी, तिन्हीसाठी. त्याच्यानंतर अनावश्यक माहितीचं ओझं कमी करून आम्हाला स्किलवर आम्ही भर दिला होता. पुढे माहिती तंत्रज्ञान, आम्ही बघा इथे संगणक वगैरे आलं बघा इथून पुढे ते माहिती तंत्रज्ञान, बोली भाषांचा सुद्धा या ठिकाणी समावेश केला. मातृभाषा तर आलीच, कला, क्रीडा, खेळण्यावर भर दिला या 10 पासून.
पुढे प्रकल्प प्रात्यक्षिकांवर भर दिला, स्वयंअध्ययनावर भर दिला, आरोग्यावर भर दिला, जीवन कौशल्य, सर्वसमावेशक शिक्षण, या बाबी आमच्या या 10च्या आराखड्यामध्ये आम्हाला दिसतात. पुढे मग कृषी विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे, शैक्षणिक संस्था सक्षम करण्याचं काम आहे. शारीरिक शिक्षण आम्ही अनिवार्य करून टाकलं की यस, तो क्रीडाचा तास झालाच पाहिजे. ओके. आणि मग इंग्रजी माध्यमाच्या शाळा जरी असेल ना, samajik shasra, कला हे विषय मराठीतून शिकवावेच लागतील असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं आणि मूल्यमापन एक त्या ठिकाणी सांगितलं. पुढचा हा RTE 2009चा अधिनियम म्हणजे मूलभूत हक्क बनवला. काय, बालकाचा शिक्षण हा मूलभूत हक्क तो आधीच होता, पण आम्ही त्यासाठी कायदाच केला आता 2009चा, ज्याला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा असं म्हटलं गेलं. कलम 45ची आम्ही अंमलबजावणी केली. 6 ते 14 वयोगटातल्या मुला-मुलींना मोफत शिक्षणाची आम्ही आखणी केली. कलम 45 मध्ये राज्याला मार्गदर्शक तत्व दिलेलं होतं, त्याची राज्याने अंमलबजावणी या ठिकाणी केली. 1990ला एक सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला होता की प्राथमिक शिक्षण हा बालकाचा हक्क आहे आणि त्यानुसार भारतीय संविधानामध्ये बदल झाला पाहिजे. त्या न्यायालयाच्या निर्णयानुसार कलम 21 ला आम्हाला अंतर्भूत करावं लागलं आणि शिक्षण हा आमचा मूलभूत हक्क बालकाचा म्हणून आम्ही समाविष्ट केला आणि त्याला 20 ऑगस्ट 2009 ला तो अधिनियमच आम्ही मंजुरीला घेतोय, मंजुरी देतोय आणि देशभर 1 एप्रिल 2010 पासून तो कायदा देशभर लागू होतोय. ती तारीख महत्वाची, 1 एप्रिल 2010 पासून हा कायदा आमच्या देशभर लागू झाला हे आम्हाला माहित असलं पाहिजे. सक्तीचा आणि मोफत शिक्षणाचा हा कायदा होता. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी ना वयोगट लक्षात ठेवा, 9 ते 14 वर्ष आहे. 6 ते 14 वर्षाचा वयोगट हा फार महत्वाचा आहे, इथे प्रश्न येतो. आणि इथे प्रत्येकाची म्हणजे केंद्राची, राज्याची, माता-पितांची, पालकांची, सगळ्यांची कर्तव्य याच्यामध्ये दिलेली, कोणी काय करायचं. याच्यामध्ये शाळेची जबाबदारी काय, विद्यार्थ्यांचं वय काय असावं, त्यांची प्रवेश नियमावली काय, त्याचं मूल्यांकन कसं होणार, सगळं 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 दिलेलं, मानकं दिलेली. पुढे मग काही गोष्टी जी परीक्षा उत्तीर्णच झालं पाहिजे बाबा, ती सक्ती काढून टाकली या ठिकाणी, ती सक्ती काढून टाकली. शाळेतून गळती होणार नाही त्यासाठी काही बाबी केल्या. 25% जागा राखीव ठेवल्या गरीब लोक विद्यार्थ्यांसाठी खाजगी शाळामध्ये सुद्धा, तो फार महत्वाचा मुद्दा होता. पुढे काही इतर जी फीस होती ती आकारण्यास मनाई करण्यात आली. परिसरातून अभ्यासाची आवश्यकता असेल तर त्यांना तशा पद्धतीने अभ्यास त्यांचा करून घेतला पाहिजे, तोही मुद्दा या ठिकाणी मांडला गेला. म्हणजे जुना जे बरंचसं या ठिकाणी बदलवण्याचं काम झालेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा याची अंमलबजावणी करावी लागली. पहिली ते आठवी पर्यंत विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती करून त्या ठिकाणी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, बघा ही अत्यंत महत्वाची कन्सेप्ट इथे आली आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे मूल्यमापन काय असं वर्षाच्या वर्षाला नाही होणार, मध्ये मध्ये टेस्ट पेपर होत राहतील, सराव पेपर होत राहतील, ते मूल्यमापन या ठिकाणी होत राहील, ती इथे हे केलं गेलं. आणि जगातला असा पहिला हा अधिनियम होता अशा पद्धतीचा की जिथे शालेय प्रवेश, उपस्थिती, अभ्यासक्रम ही सगळी जबाबदारी सरकारची होती. जगात पहिल्यांदा असं घडलं होतं आणि हे फार महत्वाचं आहे आपल्यासाठी, आपल्याला हे माहीत असणं. अत्यंत इंटरेस्टिंग असा हा टॉपिक होता भारतीय शिक्षणासंदर्भात आणि मला वाटतं तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे. सामाजिकीकरण हा घटक आपल्यासाठी नाहीये सिलेबसमध्ये, याच्यावर जास्त भर नाहीये किंवा तसे प्रश्न नसल्यामुळे तो मी स्किप करणार आहे. पुढचा टॉपिक आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने महाटीईटी आपण तयारी करतोय. मी परफेक्टपणे जे जे परीक्षेला येत आहेत ना तेवढेच घटक घेतोय, उगाच पापड बसारा काहीतरी मला घेत बसायचं नाही. चला या ठिकाणी आपण थांबूया. तुम्ही अशाच पद्धतीने रिस्पॉन्स देत राहा. लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला, जे आपले भावी शिक्षक आहेत त्यांना. थांबतो, धन्यवाद.